नवे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यासाठी थोडा कालावधी शिल्लक आहे. याबाबत आवश्यक तयारी व भरीव अंमलबजावणी करून महाराष्ट्रातील विद्यापीठांनी देशापुढे उदाहरण उभे करावे, अशी अपेक्षा राज्यपाल रमेश बैस यांनी Akola येथे व्यक्त केली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीबाबत नऊ अकृषी व कृषी विद्यापीठांच्या कुलगुरूंची बैठक राज्यपालांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात झाली. त्यावेळी ते बोलत होते. कृषी मंत्री अब्दुल सत्तार, राज्यपालांचे प्रधान सचिव संतोष कुमार, उच्च व तंत्रशिक्षण प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, कृषी विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, पशुसंवर्धन विभागाचे प्रधान सचिव जे पी गुप्ता आदी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रीय धोरणाच्या तयारीचा आढावा व विद्यापीठाशी निगडीत सामायिक विषयावर यावेळी चर्चा करण्यात आली. राज्यपाल बैस म्हणाले की देशातील विद्यापीठांच्या रँकिंग यादीत महाराष्ट्रातील केवळ दोन विद्यापीठांचा समावेश आहे. सर्वोत्कृष्ट विद्यापीठांच्या रँकिंग यादीत येण्यासाठी सर्व विद्यापीठांनी आवश्यक गुणात्मक सुधारणा करावी, असे निर्देश यावेळी देण्यात आले. राज्यपाल श्री बैस म्हणाले की विद्यापीठाच्या परीक्षांचे निकाल वेळेवर लावण्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे. विद्यापीठाचे भवितव्य या निकालावर अवलंबून असते. ही जबाबदारी ओळखून वेळापत्रक गांभीर्यपूर्वक पाळावे. ई समर्थ या डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर व्हावा. उद्योगाची गरज ओळखून नव्या संशोधनाला चालना द्यावी. संशोधन व विकास कक्ष महाविद्यालय स्तरावर कार्यान्वित व्हावेत. कुशल मनुष्यबळ निर्मितीसाठी कौशल्य विकास व रोजगाराभिमुख शिक्षणावर भर द्यावा. डिजिटल इंडिया, स्टार्टअप इंडियासारख्या उपक्रमांचा लाभ घ्यावा. गतिमान कार्यवाहीसाठी माहिती तंत्रज्ञान प्रभावीपणे वापरावे, असे निर्देश यावेळी देण्यात आले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू मधुसूदन पेन्ना, पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एस आर खडाक, गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत सोकारे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर उदय भोसले, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद खडाक, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू विजय माहेश्वरी, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, जिल्हाधिकारी निमा अरोरा आदी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात आयोजित कृषी प्रदर्शनाचा शुभारंभ राज्यपाल बैस यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यापीठातील ज्वारी, तेलबिया, कडधान्य, कापूस, गहू आदी पिकांबाबतचे संशोधन, उद्यानविद्या, कृषी विद्या, मृदविज्ञान, काढणी पश्चात तंत्रज्ञान आदी स्टॉलची राज्यपालांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी तज्ज्ञांशी संवाद साधून कृषी संशोधनाबाबत माहिती घेतली.
निकाला है अभी twenty three quintals per hectare yield ये का है और eighty days eighty days to eighty five.
पर हेरी है, हेयर्स है, उसकी वजह से सकिंग पेस्ट का अटैक कम होता है कम होता है और उसका शटरिंग भी कम होता है. लेट रेन्स आने के बावजूद भी फूटता नहीं है जल्दी, जैसा ये फूटता है सर. और ये एक रेड राइस
नाव दिया है मराठी को.
वो अपनी तरफ का है, लेकिन सर जो
जेली तो नहीं देखा मैं.
जेली सबसे अच्छा बनता है.
टॉफी भी बहुत अच्छी बनती है. टॉफी जो कहते हैं, बहुत
मैं उधर के लोगों का एड्रेस लूंगा और जाके आऊंगा उधर के.
जर जर्म प्लाज्म हमारे pass दो टू हंड्रेड जर्म प्लाज्म है, तो उसमें हम दो वैरायटी
अभी तक की
कर दिया है जिसका कॉस्ट ज़्यादा मिलता है मार्केट में. Then sir, flowers are more perishable in nature, that's why we are trying some value added products like calendula wine, then rose. Alcohol is very less.
उसमें है ना चौदह. काहे में यूज करते हैं?
सर, वो तो मेडिसिनल.
शॉर्ट शॉर्ट
तो मिनरल क्या है?
मिनरल मिनरल दिया है उसमें जो
बोलते हैं, उसके बाद में जिंजर, उसका बहुत यूज़ हो रहा था, तो हमने उसमें रिकमेंडेशन भी दी यूनिवर्सिटी ने और हमारे यहाँ पे नाइन हम इंडिजिनस हाउस यहाँ पे रेयर करते हैं.
अच्छा
डालेंगे वो आपको उधर एक फैन, एग्जॉस्ट फैन रहेगा, वो काम करेगा यहाँ से एयर सक करने के लिए.
Vidarbha news bureau, Akola.